श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरुभ्यो नमो नमः. काषायवस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरेण शङ्खं चक्रंगदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. औदुंबरः कल्पवृक्षः कामधेनुश्च संगमः चिंतामणि गुरोः पादौ दुर्लभं भुवनत्रये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्रीवल्लभ श्रीमन नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. मंडळी नमस्कार. दत्त संप्रदायामध्ये एक महान सत्पुरुष होऊन गेले, त्यांच्या चरित्राचं चिंतन आज आपल्याला करायचं आहे. त्यांचं नाव आहे साक्षात दत्तावतारी असे असलेले दत्तस्वामी यांचं चरित्र आज आपल्याला पाहायचं आहे. हे जे दत्तस्वामी आहेत, हे दत्तस्वामी मराठवाड्यामध्ये बीडच्या जवळ राक्षस भुवन नावाचं एक गाव आहे. शनीच्या मंदिरासाठी ते प्रसिद्ध आहे. शनी मंदिर आहे राक्षस भुवनला. हे जे राक्षस भुवन आहे हे बीड जिल्ह्यामध्ये आहे आणि या राक्षस भुवनला, राक्षस भुवन असं त्या जे गावाचं नाव आहे, तिथे अत्री ऋषींचा आश्रम आहे. आणि या अशा पार्श्वभूमी लाभलेल्या या राक्षस भुवनामध्ये दत्तस्वामी यांचे जे मूळ पुरुष आहेत ते मूळ पुरुषांचं वास्तव्य होतं. या दत्तस्वामींच्या मूळ पुरुषांचं नाव आहे माणकोजी पंत कुलकर्णी. पण गंमत बघा काय, हे जे माणकोजी पंत कुलकर्णी आहेत, हे माणकोजी पंत कुलकर्णी हे दामाजी पंत आणि भानुदासांच्या, त्या दामाजी पंत आणि भानुदास यांच्या समकालीन ते संत होते. हे जे माणकोजी पंत कुलकर्णी आहेत हे प्रथम गरुड गंगेच्या काठी खरडा नावाचं गाव आहे, त्या खरडा नावाच्या गावी राहत होते. आणि या माणकोजी पंतांच्या घरामध्ये एक सुंदर परंपरा होती. ती परंपरा म्हणजे पंढरपूरची वारी करायची पद्धत होती बरं का. म्हणजे पंढरपूरला पायी चालत जायचं, आषाढीला जायचं, कार्तिकीला जायचं, पांडुरंगाच्या चरणाशी नतमस्तक व्हायचं आणि पांडुरंगाच्या चरणापाशी जाऊन प्रार्थना करायची, पांडुरंगाच्या चरणी त्याच्या चरणाचं प्रेम मागायचं. हा नित्याचा क्रम होऊन बसला होता आणि नित्याची वारी होती ठरलेली. एकदा हे जे माणकोजी पंत कुलकर्णी आहेत हे एकदा पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनासाठी गेले.
पंढरपुरात मुक्काम होता आणि पंढरपूरला मुक्काम असताना भगवती चंद्रभागेमध्ये स्नान केलंय आणि चंद्रभागेत स्नान करून बारीमध्ये उभे राहिले. लांबून पांडुरंगाला पाहतायत, अतिशय आनंद होतोय. क्रमाक्रमाने एक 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 दोन दोन पावलं टाकत पुढे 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 आतमध्ये पोचले, पांडुरंगाच्या चरणापर्यंत पोचले आणि पांडुरंगाच्या चरणावरती नतमस्तक जेव्हा झाले माणकोजी पंत कुलकर्णी, त्यावेळेला त्यांच्या कानामध्ये असा आवाज आला की तुमच्या घराण्यात एक महान दत्तभक्त आता जन्माला येईल, आमच्या कृपेनं नवे नवे तो आमचाच अंश असेल आणि तो त्या भागामध्ये त्या प्रांतामध्ये दत्तभक्तीचं कार्य वाढवेल. बोध मिळाला, संकेत मिळाला, अतिशय आनंद झाला. हे माणकोजी पंत घरी आले, घडलेला सर्व प्रकार सांगितला. पांडुरंगाचाच जणू अवतार आहे आणि तोच दत्त आपल्या घरी जन्माला येणार आहे ही बातमी कळल्यावर घरात आनंदाला पारावारच उरला नाही. लक्षात घ्या, हे जे दत्तस्वामी आहेत हे पांडुरंगाचे अवतारच स्वरूप आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आता ह्यात आणखीन एक दुसरा भाग आहे. हे जे दत्तस्वामी आहेत त्यांच्या आई आहेत, त्यांचं नाव आहे जीवूबाई आणि या जीवबाईंना नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा अनुग्रह होता आणि या नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा अनुग्रह असल्यामुळे सुद्धा स्वामींचा म्हणजे दत्तस्वामींचा जन्म झाला, दत्तावतार दत्तस्वामींचा जन्म झाला असंही चरित्रामध्ये वर्णन आहे. म्हणजे दोन्ही परंपरांनी पांडुरंगाकडनंही संकेत मिळाला आणि महाराजांच्या कृपेनं झाला म्हणून सुद्धा यांचं नाव दत्तस्वामी असं ठेवण्यात आलं. हे जे दत्तस्वामी आहेत लहानाचे मोठे होऊ लागले. शके 1627ला गोपाळपंत गोपाळपंतांनी त्यांच्या वडिलांनी दत्तस्वामींचा विवाह करून दिला. आता गृहस्थाश्रमाची जबाबदारी अंगावरती पडली, परंतु जन्माला आलेलेच आहेत ते दत्तभक्तीची बीज जनमानसात रुजवण्यासाठी. अंगी प्रखर वैराग्य आहे. गृहस्थाश्रम स्वीकारायचा म्हणून वडिलांनी आग्रह धरला, यांनी प्रखर वैराग्य होतं आणि दोन गोष्टी एकमेकात कधी मिसळल्या जात नाहीत. जसं प्रवास करत असताना रेल्वेचे दोन रूळ जर एकत्र आले तर गाडी चालू शकते का? ते दोन्ही समांतरावरती पाहिजेत, समांतर पाहिजेत, तरच गाडी धावू शकते. तसा प्रपंच आणि परमार्थ हे दोन्ही होऊ शकत नाहीत. एक तर प्रपंच तरी होईल, एक तर परमार्थ तरी होईल, पण ते दोन्ही समांतरावर असतील, समांतर जर चालत असतील तर प्रपंच करूनही परमार्थ करता येईल आणि परमार्थ करता करता सुद्धा व्यवहार करता येईल. म्हणजे परमार्थात सुद्धा एक व्यवहार आहे आणि प्रपंचामध्ये सुद्धा परमार्थ आहे.
प्रपंच करत असताना तुमची वृत्ती ही बहिर्मुखच पाहिजे आणि परमार्थ करताना वृत्ती अंतर्मुख पाहिजे. या दत्तस्वामींची वृत्ती बहिर्मुख नसून अंतर्मुख झाली होती. वैराग्य होतं, पण प्रपंच करायचा होता. वडिलांनी समजावून सांगितलं, बाळ तुला जर प्रपंच करायचा असेल, गृहस्थाश्रम स्वीकारलेला आहेस, तर त्या गृहस्थाश्रमामध्ये पत्नी मुलाबाळांचं संगोपन करणं ही तुझी जबाबदारी आहे. त्यामुळे कुठेतरी नोकरी केली पाहिजे. प्रारब्ध कोणालाही चुकलेलं नाही, लक्षात घ्या. दत्तस्वामी नोकरीच्या शोधासाठी म्हणून बाहेर पडले. कुठं आले? आई वडिलांनी त्यांना बीड इथं व्यवसायासाठी पाठवलं. या राक्षस भुवनपासून मी सांगितलं, बीड जिल्ह्यातच राक्षस भुवन आहे. बीड हे मुख्य गाव आहे. त्या बीडला तुम्ही जा आणि तिथं जाऊन काहीतरी उद्योग व्यवसायाचे चिन्ह पहा. या दत्तस्वामींना मानणारे पुष्कळ शिष्य होते, तेही यांच्याबरोबर बीडला पोहोचले. एक व्यापारी होता, त्या व्यापाराच्याकडे हिशेब ठेवण्याचं काम यांनी पत्करलं. आता बघा, प्रारब्धवशांनी कोणाला काय काय करावं लागतं. हे दत्तस्वामी त्या व्यापाऱ्याच्याकडे कामाला लागले, पण यांची धाटणीच वेगळी. हिशेब ठेवता ठेवता दत्तात्रेयांचं नाव घेत बसावं, भजनात रंगले की तिथेच, कीर्तनात रंगले की तिथेच रममाण व्हावं. या सर्वाचा परिणाम असा झाला, एकदा हिशेब देताना हिशेबात चूक नव्हती, परंतु व्यवहारात थोडीशी पुढे मागे हेळसांड झाली. म्हणजे सांगण्याच्या व्यवहारात, बोलण्याच्या व्यवहारात हेळसांड झाली आणि त्या व्यापाराला ते आवडलं नाही आणि शेवटी काही कारणांनी ती नोकरी त्यांना सोडावी लागली. त्यांनी नोकरीचा त्याग केला आणि तिथून परत निघाले. परत आले ते बीडला, ती नोकरी सोडली, परंतु बीडलाच मुक्काम एका वेगळ्या भागामध्ये सुरू केला. 12 वर्ष बीडला यांनी दत्तोपासना केली. दत्तस्वामींनी अनेक अनुष्ठानं केली आणि अनुष्ठाना करून तपःपूत असं जीवन जगून तीर्थयात्रा केल्या, अनेको तीर्थयात्रा केल्या. ज्ञानेश्वरी वाचायची सवय होती, नित्याची ज्ञानेश्वरी वाचायचे. आणि यांची लग्न झालेली प्रथम पत्नी निवर्तल्यानंतर दुसरा विवाह झाला. दुसऱ्या विवाहानंतर यांना पुत्ररत्न झालं, पुत्ररत्न प्राप्त झालं. दुसरी पत्नी 1652ला निवर्तली आणि यांनी श्रीशैल्य मल्लिकार्जुनाला जाण्याचा विचार केला. मल्लिकार्जुनातल्या मल्लिकार्जुनाचं दर्शन घेतलं आणि परत शके 1664ला राक्षस भुवनला आले आणि दत्तस्वामींनी राक्षस भुवनला समाधी घेतली. आपण आज जरी गेलात राक्षस भुवनला तरी दत्तस्वामींची समाधीचं दर्शन आपल्याला होऊ शकतं. त्या दत्तस्वामींचं स्मरण आजच्या दिवशी करूया आणि वाणीला इथेच विराम देऊया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.